हा, त्यांनी ठरवायचे, गाड्या करायच्या ना. तर कोण कोण येत, कोण कोण येत, कोण ते ते सीट ठरवायची म्हणे. हम्म. बहीण कशाला बोलव असे येणार नाही असं, येणार नाही असं कशाला बोलव. केलं होतं. ते तर येतीलच, पोरी पोरीलाच भेटायला येईलच ना. पोरगीला भेटायला येतीलच ना. मग असं. मग वैष्णवी बबलू काय माहिती, बबलूच बबलूला काय माहित, बबलूला काय माहित. ते म्हणे बबलू बबलू येईल.
पोंडा पोंडा.
जाऊ दे ना, त्या साखरपुड्यात सगळं घर द्या का.
काय म्हणते?
मग तुला कशाला बबलू येईल. हम्म. हा ना. हम्म. ती तशीच करते वर ते चित्र बघते टीव्ही मधलं. हम्म. हो, काय हम्म. खेड्यातली आहे. त्यांनी हुंडा बिंडा काहीच नाही, लग्न यांच्यासारखे. नाही ना, पैसा यांच्याकडे गंजी. ते म्हणे आहे म्हणे आपल्याकडं, म्हणे कशाला हुंडा घ्यायचा म्हणे. मग
कमेंट करा, चला पटापटा live ला या.
हा, घेतला असेल ब लग्नाला ते हुंडा. हे किती भारी आहे चिकट गोमाशी.
हिमांशू गोन हिमांशू चव्हाण Agnashi hi.
हा,
Anmol Kumar side hi hi.
साखरपुडा.
Like करा, चॅनलला सबस्क्राईबर करा, कमेंट करा पटापटा.
हो, त्यांचं त्यांचं जाऊन बघून आले ते. हम्म.
हा.
हाय हिमांशू चव्हाण अग्निवंशी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. कैसे हो? अच्छे हो, अच्छे हो. आप कैसे हो? मैं भी ठीक हूँ.
बचा.
अच्छा, लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा नवीन असाल तर.
हा, मी कुलूप लावते. हा, कुलूप लावून घेतला. कुलूप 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 लावते. हा, कुलूप कुलूप लावते.
लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा, लाईव्हला या. लाईक करा, कमेंट करा. चला लाईक केलेलं आणि कमेंट करा पटापटा. चला लाईव्हला या. हाय अक्षय फौजी, हाय. लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा. जेवली का? जेवली जेवली. लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा, लाईव्हला या. चॅनलला सबस्क्राईबर करा पटापटा. चला कमेंट करा, कमेंट करा. चला चला कमेंट करा, लाईव्हला आलेल्याने कमेंट करा, लाईक करा. पावसाला मोठं गाणं आहे.
डोळ्याला लावून, डोळ्याला लावून.
लाईक केलं त्यांनी कमेंट करा. चला पटापटा पटापटा चॅनलला सबस्क्राईबर करा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. चला लाईव्हला आलेल्याने कमेंट करा, लाईक करा. नानू फौजी आलो आलो काय? लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. चला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. लाईव्हला या सगळ्यांनी. लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा. काय खाल्लं? भाजी भाकरी. लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. चला पटापटा. हम्म काय हो? चला लाईव्हला आलेल्यांनी कमेंट करा, लाईक करा. हम्म तेच चपाती, भजी, पापड आज.
थांब थांब ना. हा येते येते.
आज दोन महिने तुझ्या संग. हो का?
लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा.
बस, चल चल.
आज बोलतो हो का? मी तुझ्या संग आज बोलतोय, बोलायला लागलो. अच्छा. कमेंट करा, चला लाईक करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. चला पटापटा कमेंट करा. राजू, कमेंट करा, चला पटापटा. विनायक महेश विन विनय मिश मिश्राम, तुम्ही महाराष्ट्रातून कुठून आहात? मी महाराष्ट्रातून कल्याण डोंबिवलीवरून आहे. कमेंट करा, चला पटापटा. तुम्हाला किती मुले आहेत?
कुठे?
बाबा, एवढे डिटेल का काढतोय?
तोंडात नाही काय तोंडात नाही.
दोन मुलं आहे मला. व्यवसाय नाही आमचा, नोकरी नोकरी. लाईक करा, चला पटापटा लाईक करा, कमेंट करा.
हम्म. हम्म. हम्म.
कोणते काम? कोणते काम? पोलीस.
अरे, कुठे गेला?
पोलीस आहे पोलीस. तुमचा छंद काय? माझा छंद मलाच माहित नाही माझा छंद काय.
आपको वहाँ पे मैं वो भी ऑनलाइन बुक कर दूँगी. चालेल.
तुम्ही कुठून आहात?
कधी जायचं?
तुम्ही कुठून आहात?
कधी सुनीता बाहेर जात नाही का तो बाहेर तो फिर आपके पति यहाँ पे वापस आ गए तो? नहीं मॅडम. मतलब म्हणजे त्यांना माहिती नाही ना माझी मैत्रीण मुंबईत कुठे राहते, अं, कुठे असते, त्यामुळे तिकडे यायचा काही प्रश्नच येत नाही. पण अं, त्याचा फोन आला तर मग मी सांगेन त्यांना तुम्हीच या तिकडे म्हणून.
एवढा प्रश्न विचारतो बाबा. दोघं.
नाही मग तसं माझं मन नाही जमत तिकडे जायला. मुझे ऐसा क्यों लग रहा है कि ये कुछ छुपाने की कोशिश कर रही है?
चला कमेंट करा, चला पटापटा live ला या, लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा.
लवकर तो लॅपटॉप चौकीच्या बाहेर काढला पाहिजे. मूर्खांना विश्वास त्याला तुरुंगात एकतर लॅपटॉप केली खुश
मला नाही वाटत सुंदर आहे म्हणून.
काही कळू शकत नाही. तिच्याकडे मला तेच पाहिजे.
तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात?
लॅपटॉप.
विनय वैशाली केस.
लॅपटॉप पाहिजे. रात्रीच्या बाहेर नाही जाऊ शकत. त्याला आलेला संशय आलाय. तिने आजच दुकानावर येऊन तमाशा केलाय.
पुणे. ओके. काय करता तुम्ही?
तो कसा
Side hi. Gaurav Bhule side hi. Comment delete नका करू, लगेच कमेंट डिलीट करून देता. गौरव भुले, भोले, भुले का भुले काय नाही. कापरू उघडू बाबा, आपण नाही उघडत.
अहो, काय होतं तुम्हाला?
नाही, त्या दिवशी कमेंट डिलीट करत होते तुम्ही.
बरं नाही वाटत आहे का?
धर ना, धर ना. काय झालं? घे.
दवाखान्यात जाऊ का?
झोपी आली ती.
एवढं.
चला लाईक करा.
किती गोळी आहे
कसे आहात? आहेत चांगले चांगले दादा, चांगले.
तर आणि तर फार दिवस
अशी चांगलीच दिसते मी. केस उघडायची जरूरत नाही मला.
हम्म, हम्म.
बरं वाटत नाही ना? झोपा शांत. डोकं दुखतं ना सारखं? डोकं दाबून देते हा.
कमेंट करा, लाईक करा. चला पटपट लाईक करा. चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. कमेंट करा, चला पटापट कमेंट करा, लाईव्हला या. जेवण झालं का? हो झालं झालं. झालं झालं झालं. तुमचं झालं का?
झेपत नाही तर पैसे कशाला? अगे तुला कळत नाही का? हा त्याला कुठे ठेवायचा आणि गावानं घेऊन
कमेंट करा, चला पटापटा लाईव्हला या.
मनानं मस्त मुर्दा चांगला आहे, पण ते दारू प्यायची अवकाशात कुठला आटावली आणि अशाच.
लाईक करा, कमेंट करा. चला पटापटा कमेंट करा. लाईक केलेल्याने कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईबर करा. चला. दिसला अल्लड चाळा.
कुठं गेली चावी? खाली गेली, खाली पडली ना,
नेली ती उंदीर मामाने. आता उंदीर मामा घेऊन गेला.
खाली पडून गेली ना.
हम्म आता खेळत असच.
मी डोकून पाहू राहिली पाहिजे.
उतर म्हणा खाली.
घेऊन ये, घेऊन ये, जा खाली, दे, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
कमेंट करा. चला लाईक करा.
अरे पडला, पडला, अरे पडला. नको बेटा. काय? गेलं, गेलं.
चला लाईक करा, कमेंट करा. पटापट कमेंट करा, लाईक करा.
हो, कुठे? नाही, खाली गेली, खाली गेली, खाली गेली,
चला कमेंट करा, लाईक करा.
खाली गेली. काय नाही, नाही.
कमेंट करा. चला पटापट कमेंट करा. लाईव्हला या, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईबर करा नवीन असाल तर.
आ, आ, जगा खाली.
हम्म, हम्म, हम्म. अरे तो बघ, तो तो बघ, तो बघ, तो बघ, कोण आहे काय? ए बाई, बघ कुठं चालला बघ कपडे घेऊन. काय नाही आहे ना, खाली पडले ना, खाली पडले तेव्हा ते फोन चालला बघ. हं? काय?
कमेंट करा, चला पटापटा कमेंट करा. बेबी काय करत आहे? बेबी खेळत आहे, खेळत आहे बेबी.
हम्म.
कमेंट करा, चला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा नवीन असेल तर.
पोलीस
चला कमेंट करा, कमेंट करा.
पडला खाली.
तो मोबाईल दे तिला. लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा, चला पटापटा कमेंट करा, लाईक करा,
कुठे ठेवलं असेल याने लॅपटॉप?
सबस्क्राईबर करा चॅनलला. रीत जशी रीत जशी.
कमेंट करा चला पटापटा. लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. Raghunath Kamble side hi hi.
नवरी नवरी आहे ना? नवरी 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 आहे ना? हम्म.
कमेंट करा चला पटापटा कमेंट करा.
नवरी आहे.
थोड्या वेळच आता लाईव्हला मी, पटकन कमेंट करा चला पटापटा.
हम्म. पाय तू मोबाईल दे म्हणती.
आहे तिथंच आहे, कुठं पडला नाही तो.
राहू दे, गेली चिमणी घेऊन.
उंदीर मामा नेला का? उंदीर मामा नेला. चला लाईक करा, कमेंट करा चला पण चांगला चांगला.
हम्म. काय उंदीर घेऊन गेला. नेला.
उंदीर मामा नेला बेटा, उंदीर मामा नेला ना?
पण
कुठे नेला? घेऊन गेला ना तो मामा?
घेऊन गेला उंदीर मामा घेऊन गेला.
कमेंट करा चला पटापटा, लाईव्हला या, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. चला पटापटा लाईक करा. कसं करतं कसं करतं कसं करतं कशी करते कशी करते तू? प्रीतशी ही रीतशी प्रीतशी ही रीतशी.